नवी मुंबईत पाणी टंचाईचा प्रश्न गंभीर. सिडको परिसरातील अनेक सेक्टरमध्ये सलग तिसऱ्या दिवशी पाणी पुरवठा बंद, नागरिक त्रस्त. मान्सून अलर्ट, पुणे व कोकणात मुसळधार पावसाचा इशारा. I am डीने पुढील अठ्ठेचाळीस तास अतिवृष्टीसाठी ऑरेंज अलर्ट जारी केला. डोंबिवलीत प्लास्टिक बंदीचं उल्लंघन, महापालिकेच्या छाप्यात सात दुकानदारावर कारवाई, पंचवीस हजारपर्यंत दंड वसूल. विदर्भात वीज भारनियमन सुरू. अतिवापरामुळे अकोला, वाशिम, यवतमाळ परिसरात सहा ते आठ तास वीज कपात, शेतकरी त्रस्त. मराठा आरक्षणासाठी आंदोलक पुन्हा रस्त्यावर. कोल्हापूर व उस्मानाबादमध्ये आंदोलन तीव्र, पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला. शाळांना ऑनलाईन उपस्थित ॲप सक्तीचं, राज्य शिक्षण विभागाचा नवा आदेश. खासगी शाळांनी पंधरा जुलैपूर्वी अंमलबजावणी करावी. स्वतःच्या बायकोचा खून करून आरोपीने केली आत्महत्या. नाशिकमधील धक्कादायक घटना. घरगुती वादातून दुहेरी मृत्यूने परिसरात खळबळ. एम पी एस सी मुलाखतीसाठी ऑनलाईन प्रणालीमध्ये तांत्रिक अडचणी, विद्यार्थ्यांचे अर्ज सबमिट होत नाहीत, आयोगाकडे तक्रारी वाढल्या. धुळे जिल्ह्यात सत्तर वर्षानंतर वाघाचे दर्शन, वन खात्याकडून पुष्टी, स्थानिकांमध्ये भीती आणि उत्सुकता. मुंबईमध्ये विद्यार्थ्यांना ड्रग्ज पुरवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, तीन जण अटकेत, शाळा कॉलेज परिसरात पुरवठा सुरू असल्याची कबुली.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.